जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिवसैनिकांचा मातोश्रीवर जल्लोष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या निवडणुका होण्याअगोदरच शिंदे गट आणि भाजपाला सोडणाऱ्या या महत्त्वाच्या नेत्यांची आणि मोठ्या सामाजिक कार्यकर्त्यांची यादी आलेली आहे. शिवसेनेने उद्धव ठाकरे यांनी त्यांना गळाला लावलं असून मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त करून गुलाल उधळला आणि मुंबईवर पुन्हा एकदा आम्हीच भगवा फडकवणार अशी शपथ घेतली. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून राज्यात युती आघाडीच्या चर्चा सुरू असताना आता उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर अनेक जणांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर आपली मुंबईत डाळ शिजणार नाही असं अनेकांना माहीत आहे. काही महिन्यांपूर्वी शिंदे गटात अनेक माजी नगरसेवकांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर मनसे शिवसेना ही युती होत असताना तसेच महाविकास आघाडी ही स्ट्रॉंग होत असताना आता राहिलेले आणि जे गेले आहेत त्यांचं मध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जर दोन्ही ठाकरे एकत्र झाले तर आपलं काही खरं नाही या भीतीने अनेकजण पुन्हा एकदा भाजप आणि शिंदे गटाला सोडून शिवसेना मातोश्री यांच्या संपर्कात असून त्यांचा काहींचा आज प्रवेश झाला. त्यामध्ये मुंबईबाहेरील सुद्धा एक महत्त्वाचा प्रवेश झाला. त्यामध्ये जोशी संघटनेचे अध्यक्ष मारुती अंबुरे यांनी आपल्या हजारो समर्थकांसहित पक्षप्रवेश केला. यावेळी सोलापूरचे संपर्क प्रमुख तसेच जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, अनिल कोकीळ हे उपस्थित होते. यावेळी सर्व शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला. त्यानंतर मुंबईमधील सुद्धा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये मनसेचे वैभव दळवी तसेच मराठा प्रतिष्ठानचे अनेक मोठे मुंबईतील पदाधिकारी यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि मुंबईवर मराठी माणसाचा भगवा फडकवायचा आहे, त्यामुळे आम्ही त्यांना साथ देणार अशी शपथ घेऊन शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला. आता शिंदे गट आणि भाजपातील असे अनेक जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते राज आणि उद्धव एकत्र होणार हे बघताच पुन्हा एकदा मातोश्रीची आणि शिवतीर्थाची ही वाट धरत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जेव्हा निवडणुकांची तारीख डिक्लेअर होईल त्यावेळी सुद्धा अनेक असे मोठे पक्षप्रवेश होतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा झेंडा फडकेल की शिंदे भाजपा? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.